सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. पहिले तर स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो माहिती का, सकाळी सकाळी उठलो यार, माहिती माहिती का सहाच्या अगोदर उठलेला मी. वाजले किती, थांबा दोन मिनटं. हां, वाजले आता आठ वाजतील. त्या सहा वाजेपासून उठलेले, त्यापासून चुलीजवळ आहे, आग पेटवली मस्त, आग पेटवली मस्त, जरा सेकलो तरी पण डेंजर थंडी येते. आणि माहिती का, डेंजर थंडी नाही आलेले येते नाही आलेले, त्याच्यामुळं काय सांगू तुम्हाला, सेकलो मस्त, चहा पिला तरी पण तसाच. काय सांगू तुम्हाला यार, डेंजर. आणि माहिती का, मी काल संध्याकाळचे मी काल मी मनोरला गेलतो, मनोरवरनं एक शॉपिंग केली मस्त, न्यू जॅकेट आणला, तरी पण तुला समजा थंडी एवढी डेंजर लागते ना, तुम्ही बाहेर पण निघाला. मी आता थोडंसं ना सूर्य निघालाय बाहेर, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, ठीक आहे. सो बघायला विसरू नका आजचा हा डेली लाईफमधला काय ब्लॉग तुम्हाला याच्यामध्ये काय तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो, आपल्या डेली लाईफमध्ये काय आपण करतो ते. आणि तुम्हाला माहितीच आहे आपण घरी आहेत आता. आणि चला आपल्या या डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करूया. तुम्हाला आपल्या आपल्या घराच्या परिसराला तुम्हाला म्हणजे घराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू, ठीक आहे. यार हे बघ, इथं तसंच मच्छर रातचे चावते म्हणून त्यासाठी तसा ठेवलाय. माझी दिदा यार झोपले बघ कशी टनाटन, आणि तिला गाणी ऐकायसाठी म्हणून लावून ठेवलाय मस्त, त्याच्याने ती जरा झोपते. ही मुलांना ना मस्त सवय आहे हा, म्हणजे गाणी लावून ठेवायची आणि झोपवायची मस्त. ही आपली धनो भावानो, जिची सोबत मी आणि माझी धनो आम्ही रोजचे कामाला जातो, ती इथे घरात दिसत नाही आहे ती, ठीक आहे. चला इथूनशी. तर हे बघा मित्रांनो, सुबह का मौसम, आणि आत्ताच कल्या निघायला लागलेल्या आहे. थोडीशी कल्या निघाल्यानंतर इथं थोडीशी फळं मस्त मस्त. सकाळी सकाळी निघालेला पानांचा पाणी, सकाळी दवाचा पाणी जो असतो तो, डोंगर जिरा आमच्याकडे आहे, निघतो तसा घराच्या साईडला. आपले आदिवासींची शान आंबाडीचे डोळे. एवी गो सूर्याचा मौसम.
हा हा कडक वाटतो बघा किती पडलाय बाहेर. तर मित्रांनो, हा आहे आपल्या घराच्या मागचा परिसर. ठीक आहे, मी इथे झाडं लाव लावायचा मी प्रयत्न केला, ती तुम्हाला पण मी सांगेन, दाख दाखवायचा मी प्रयत्न करेन की मी कुठे कुठे झाडं लावली ती. ते तुम्हाला सुरुवातीला मी फुलं झाडं लावली ती ते दाखवला. ते काजू आहे, इथे आंबा आहे आता, आणि हा एक आंबा. त्याच्यानंतर इथं मी झाडं लावलेलं आहे ते हे पेरूचं आहे. त्याच्या साईडला पण दुसरी पेरू, या साईडला चिकू झाले, त्या साईडला दुसरी एक तिथं निंबू आहे ते साईडला, आणि ही पण काजू, ही पण काजू. मित्रांनो, माझ्या का घराच्या साईडला थंडावा जर का पाहिजे असेल ना तर हे झाडं लावणं गरजेचं असतंय, आणि ती मी लावलेलं आहेत. सध्या ती लहान आहेत, एवढे काय नाही, बट हळूहळू होत आहेत. हे बघ, चिक्कू पण लागलं हळूहळू बाजायला. ते आता सुरुवातीला तसंच. ठीक आहे, सो बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ आपण. थंडीचं काय करू. हां मित्रांनो यार, एक सांगायचं राहिलं, रात्री वेदांत म्युझिकवाले मनोरला आलते आदिवासी आपल्या बिरसा मुंडेची जयंती पूर्ण करायसाठी, आणि डान्स प्रोग्राम रात्रीचा खूप जोरात होता. सो मी रात्री व्हिडिओ बघितला रात्रीचा आता इंस्टाग्रामवरती, इतकं जोरात झालं, जबरदस्त झालं रे ते, डेंजर. रात्री जायला पाहिजे होतं अरे, पण थंडी पण किती, त्याच्यामुळे मी गेलो नाही, सगळा घोल झाला आहे. चला ठीक आहे, काय हरकत आहे, चल चला भेटूया तुम्हाला आपल्या दीदी उठल्यानंतर छोटासा ब्लॉग पुन्हा एकदा घेऊन येऊ तुम्हाला. ठीक आहे, दीदी उठल्यानंतर मग छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी परत एकदा घेऊन येऊ. ठीक आहे, तोपर्यंत बाय.